आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
बातमी येत आहे अक्कलकोट तालुक्यातील मौजे हजंगी येथे उसाला आग लागून तीन एकर ऊस जळून खाक झाले. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. सविस्तर माहिती अशी की अक्कलकोट तालुक्यातील मौजे हजंगी येथील शेतकरी श्रीयुत राजेंद्र शिवपुत्र कलबुर्गी तसेच अंबादास शिवपुत्र कलबुर्गी गट क्रमांक तीनशे एकोणनव्वद असे जडित शेतकऱ्यांचे नाव आहेत. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असून तसेच या आगीमुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र जडित शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की शासनाकडून आम्हाला योग्य ती मदत मिळावी व गावातील सरपंच पोलीस पाटील मोहन वाघमोडे, मल्लीनाथ बानेगाव, माजी उपसरपंच मोहसिन मुल्ला, गाव कामगार तलाठी आदींनी जळीत ऊसाची पाहणी करून तसेच नग नगरिकामध्ये हाड व्यक्त करण्यात आला आहे. Mubin Bagwan, Jee News Marathi, Solapur.